माझं नाव शोभा आरकड आहे. तर माझं वय 60पर्यंत असेल. पण मी ही मशीन घेतल्यापासून मला खूप फरक आहे. म्हणजे मला कंबर दुखायची, पाय दुखायचे, चालू वाटायचं नाही, असं बसलं तर उठू वाटायचं नाही, एवढा मला त्रास होत होता. तर हे आता एक वर्ष होत आले वापरते त्याला.
किती वर्ष झाले तुम्ही वापरताय? हां.
अशीच एक स्कीम निघली होती तिकडं मंगळवार सोमवार पेठेत, तेव्हा मग 4 दिवस गेले होते मी. तर मला ती थेरपी दिल्यामुळं जरा मला फरक पडला तिथंच.
काय काय त्रास होत होता तुम्हाला?
मला कंबर खूप दुखायची, कंबर दुखायची, गुडघे दुखायचे, परत चालूच वाटायचं नाही. पायामुळं असा पुढं टाकलं की असं उभं राहायला होत नव्हतं. उभं राहिलं की असं कधी पटकीने खाली बंद असं व्हायचं. आणि आता बरं वाटतंय. पण ते आता मशीन बंद पडल्यापासून 4-5 दिवस झाला घेतलीच नाही.
आणि तुम्हाला कंपनीची सर्व्हिस कशी वाटली मॅम?
छान वाटली.
काय अजून काय तुम्हाला समजलं नाही किंवा अजून काय डाऊट वगैरे आहेत का ह्याच्यामध्ये?
नाही नाही, ह्याच्यापुढं काहीच नाही.